नाशिक जिल्ह्यात चांदवड जवळील राहुळ घाटात एस टी बस व ट्रक यांच्यात जोरदार धडक झाल्याने एक भीषण अपघात झाला. या चार जणांचा मृत्यू तर नऊ जण गंभीर जखमी झाले आहेत. तसेच पंधराहून अधिक जण किरकोळ जखमी झाले आहेत. या अपघातात साई संजय देवरे चौदा, राहणार उमराणे, तालुका देवळा, बळीराम सोनो अहिरे, राहणार शांतिवन कॉलेज रोड नाशिक, सुरेखा सीताराम साळुंके वय अठ्ठावन्न, सुरेश तुकाराम सावंत वय अठ्ठावीस, राहणार मेशी डोंगरगाव, तालुका देवळा, जिल्हा नाशिक हे मयत झाले आहे. सदर अपघात सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास जळगाव ते वसई जाणारी बस व ट्रक यांच्यात हा अपघात राहुड घाटात घडला होता. या अपघातात एका लहान बालकाचाही समावेश आहे. अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य करून जखमींना चांदवडच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. प्रथमोपचारानंतर गंभीर रुग्णांना नाशिक येथे हलवण्यात येत आहे. अपघातामुळे मुंबई आग्रा महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. भरधाव वेगात असलेल्या एसटीला एका ट्रकने डाव्या बाजूने धडक दिली. बसमध्ये एकूण पंचेचाळीस प्रवासी होते. बसच्या पुढील बाजूला डावीकडे ट्रकने जोरदार धडक दिली. अपघात इतका भीषण होता की प्रवाशांना सावरण्यासाठी वेळ मिळाला नाही. बसवरील ताबा सुटल्यानंतर अनेक जण बसच्या बाहेर फेकले गेले, तर काही बसच्या खिडक्यांवर आदळले अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. अपघातानंतर या महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. सध्या अपघातग्रस्त बस या मार्गावरून बाजूला काढण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. बस बाजूला काढल्यानंतर या मार्गावरील वाहतूक पूर्ववत होणार आहे.